नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत NEET UG 2025ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन प्रोसेससाठी Voter ID compulsory आहे का, याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर, त्याचबरोबर आमचा Address दिलेला आहे. त्या नंबरला कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा सहज जॉईन होऊ शकता. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात की NEET UG 2025ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना Voter IDची आवश्यकता नेमकी कोणत्या टप्प्यावर आहे किंवा Voter ID mandatory आहे का, Voter ID विद्यार्थ्याकडे नसेल तर त्यासाठी काय पर्याय आहेत, याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण पाहणार आहोत. आपण स्टेट कोटाबद्दल बोलतोय, म्हणजे महाराष्ट्र राज्यातील जेवढे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत किंवा प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, मग ते सगळ्या कोर्सेसचे, त्याच्यामध्ये MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS, अगदी फिजिओथेरपीपर्यंत स्टेट कोटाची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया चालते ती CET सेलच्या वेबसाईटवरून चालत असते. आणि CET sale आपली प्रवेश प्रक्रिया सुरू करण्याच्या अगोदर आपल्या वेबसाईटवर एक इन्फॉर्मेशन बुलेटिन प्रसारित करत असते किंवा इन्फॉर्मेशन बुलेटिन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दिलं जातं. आणि ते इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये त्या वर्षीची काउन्सिलिंग प्रक्रिया जी आहे ती नेमकी कशा प्रकारे चालणार आहे, त्याचे रूल्स अँड रेग्युलेशन काय आहेत किंवा ही प्रवेश प्रक्रिया करण्यासाठी विद्यार्थ्यांना कोणकोणते डॉक्युमेंट आवश्यक आहेत याची डिटेल माहिती त्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये दिली जाते. NEET UG 2024चे इन्फॉर्मेशन बुलेटिन आपण व्यवस्थित वाचलं तर त्याच्यामध्ये Voter IDचा उल्लेख कुठेही असलेला आपल्याला पाहायला मिळत नाही किंवा CET सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरनुसार Voter ID विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मॅन्डेटरी नाही. परंतु बरेचसे कॉलेजेस असे आहेत त्यांच्या वेबसाईटवर डॉक्युमेंट लिस्ट त्यांनीसुद्धा दिलेली आहे, त्याच्यामध्ये Voter IDचा उल्लेख असलेला आपल्याला आढळून येतो. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्याला एखादं कॉलेज मिळाल्यानंतर त्या कॉलेजच्या बाजूनीसुद्धा काही डॉक्युमेंट्स विद्यार्थ्यांकडून मागणी केली जाऊ शकतात. त्याच्यामध्ये काही कॉलेजेस असे आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये ते Voter IDची मागणी करतात आणि ते जर विद्यार्थ्यांकडे नसेल तर त्यासाठी काय पर्याय आहे आणि असेल तर विद्यार्थी त्याचा उपयोग कशा प्रकारे करून घेऊ शकतात याविषयी पाहूयात. सर्वात अगोदर NEET UG 2025चा रिझल्ट लागल्यानंतर जेव्हा स्टेट कोट्याची काउन्सिलिंग प्रक्रिया चालू होते त्यासाठी विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन फॉर्म भरावा लागतो. म्हणजेच प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी अर्ज त्या ठिकाणी CET सेलच्या वेबसाईटवरून करावा लागतो आणि तो ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारचं Voter ID upload करण्याच्या सूचना CET सेलकडून अद्यापपर्यंत त्या ठिकाणी दिल्या गेलेल्या नाहीत. परंतु एखाद्या राऊंडमध्ये विद्यार्थ्याला एखाद्या कोर्सला ॲडमिशन मिळालेलं आहे किंवा एखादं कॉलेज अलॉट झालेलं आहे, कॅप राऊंडमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे, कॉलेजच्या चॉईस फिलिंग केलेले आहेत आणि केलेल्या चॉईसमधून एखादं कॉलेज एखाद्या राऊंडला विद्यार्थ्यांना अलॉट झालेलं आहे आणि त्यावेळेस विद्यार्थी कॉलेजच्या वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी त्या कॉलेजला रिक्वायर्ड असलेली डॉक्युमेंट लिस्ट, त्याचबरोबर त्या कॉलेजला रिक्वायरमेंट असलेली फी स्ट्रक्चर पाहतो. त्यामध्ये काही कॉलेजेसच्या वेबसाईटवर त्यांच्या डॉक्युमेंट लिस्टमध्ये Voter IDचा उल्लेख असलेला आपल्याला पाहायला मिळतो. याच्यामध्ये दोन प्रकारचे विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये असू शकतात, ज्यांच्याकडे Voter ID आहे, म्हणजेच Voter ID काढण्याचा एजचा क्रायटेरिया पूर्ण केलेले विद्यार्थी आणि त्यांच्याकडे Voter ID available आहे असे विद्यार्थी, त्यांच्यासाठी काही अडचण नाही, ते आपल्या Voter IDची झेरॉक्स प्रिंट कॉलेजला देऊ शकतात. परंतु ज्या विद्यार्थ्यांकडे Voter ID available नाही किंवा Voter ID काढण्याचा एज क्रायटेरिया विद्यार्थ्यांनी अद्यापपर्यंत पूर्ण केलेला नाही, डिसेंबरमध्ये त्यांचं एज कंप्लीट होणार असेल Voter ID काढण्यासाठीचं आणि आत्ता त्यांच्याकडे अवेलेबल नाही, अशाही विद्यार्थ्यांना काही टेन्शन घेण्याचं कारण नाही. जर तुमच्याकडे Voter ID नसेल तर annexure Cचा एक फॉर्मॅट असतो, तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या वेबसाईटच्या लिंकवर तुम्ही ह्या संदर्भात संपूर्ण माहिती त्या ठिकाणी वाचू शकता आणि annexure C सुद्धा पाहू शकता. तर annexure Cचा एक फॉर्मॅट असतो, एक फॉर्मॅटमध्ये विद्यार्थ्यांना कॉलेजला शपथपत्र टाईप ते लिहून द्यावं लागतं की सध्या माझ्याकडे Voter ID card आत्ता अवेलेबल नाही, परंतु जेव्हा मी एजचा क्रायटेरिया पूर्ण करेल किंवा मी अद्याप काढलं नाही पण मी येणाऱ्या काळामध्ये कॉलेजला जेव्हा आवश्यकता आहे ते काढून त्या कॉलेजला सबमिट करेल. म्हणजेच Voter ID विना अद्यापपर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये एकाही विद्यार्थ्याचं ॲडमिशन कॅन्सल झालेलं आपल्या निदर्शनास आलेलं नाही. त्याच्यामुळे Voter ID एकदम मॅन्डेटरी नाही, तुमच्याकडे आत्ता नसेल तरीही तुम्ही annexure Cवर तुमचं ॲडमिशन घेऊ शकता. annexure Cचा जो फॉर्मॅट आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तो एक फॉर्म आहे, त्याच्यामध्ये पेननी विद्यार्थ्यांनी माहिती भरायची आहे आणि खाली साईन करून द्यायची आहे. त्याला कसल्याही प्रकारचं नोटरी किंवा बॉन्डसुद्धा करण्याची आवश्यकता नाही. तो annexure Cचा एक सिम्पल फॉर्म असतो, तो विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ॲडमिशनच्या वेळेस द्यावा लागतो. त्याच्यामुळे तुमच्याकडे Voter ID असेल तर चांगली गोष्ट आहे. Voter ID तुमच्याकडे अवेलेबल नसेल तरी तुम्ही आत्ता काढलं नसेल किंवा काढण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी जरी झाला नसाल किंवा तुमचा एजच्या क्रायटेरियामध्ये तुम्ही Voter ID apply आत्ता करू शकत नसाल तरीही त्याचा टेन्शन घेण्याचं काही कारण नाही. annexure Cवर तुमचे ॲडमिशन त्या ठिकाणी होतात. Voter ID एवढं मॅन्डेटरी डॉक्युमेंट नाही. जर ते मॅन्डेटरी असतं तर CET सेलने आपल्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्येच त्याचा समावेश केला असता, Voter ID mandatory आहे म्हणून. त्याच्यामुळे Voter ID हे मॅन्डेटरी डॉक्युमेंट ठरत नाही, एक सपोर्टिव्ह डॉक्युमेंट आपण त्याला म्हणू शकतो. काही कॉलेजेस विद्यार्थ्यांकडून मागणी करू शकतात. एक आदिवासी डोमासाईल सर्टिफिकेट आणि त्यानंतर महाराष्ट्रात तुमचं वोटिंग ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचा पुरावा म्हणून एक सपोर्टिव्ह डॉक्युमेंट कॉलेजमार्फत घेतलं जातं. असेल तरी हरकत नाही, नसेल तरी विद्यार्थी annexure C त्या ठिकाणी सबमिट करून आपली ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकतात. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण डॉक्युमेंट वाईज व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर विद्यार्थ्यांना देणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर, त्याचबरोबर Address दिला गेलेला आहे. त्या नंबरला कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांना असेच अपडेट्स आपल्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.